हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत lagnanantarhoilachprem या मालिकेचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे नंदिनी आणि पार्थ नंद नंदिनीच्या ऑफिसला येतात. नंदिनीला काहीतरी फाईल घ्यायची असते, तेव्हा नंदिनी फाईल घेते आणि बोलते, सॉरी पार्थ, मला माझ्यामुळे तुम्हाला इथपर्यंत यावं लागलं. तेव्हा पार्थ बोलतात, अहो सॉरी कसं काय, एवढं काय त्यात. तेवढ्यात एक बाई जोरात मला वाचव नंदिनी, मला वाचव नंदिनी, वाचव असं करत त्या ऑफिसमध्ये घुसते. तेव्हा नंदिनी बोलते, एक एक मिनिट, काय झालं, कोण आहेत तुम्ही? तेव्हा तो मुलगा त्यावर तिचा मुलगा बोलतो, मी मुलगा आहे त्यांचा. त्यावर ती बाई बोलते, मुलगा कसला, मुलगा कसला, सैतानी सैतानी, हे दोघं जबरदस्ती मा माझ्याकडनं माझ्या प्रॉपर्टी प्रॉपर्टीच्या कागदांवर सह्या घ्यायचं बोलतायत, मला याला काही द्यायचं नाही आहे, हकलून दे याला. तेव्हा तो मुलगा बोलतो, ए आई, पडचे परक्या लोकांसमोर तू घरचे विषय का काढतेस गं, चल घरी. आणि तो मुलगा पुढे येतो, तेवढ्यात पार्थ त्याचा हात पकडतो. तेव्हा ती आई बोलते, मी कुठे येणार नाही आणि नंदिनी काय मला परकी नाही आहे, मी तुम्हाला जड झाले म्हणून घराच्या बाहेर हकलून देणार मला? या नंदिनीने मला इथे आणलं, माझा सांभाळ केला, मला आधार दिला, माहिती आहे. तेवढा तो मुलगा बोलतो, ए म्हातारे चल लवकर. तेव्हा त्याची आई बोलते, कुठे येणार नाही मी, आणि तुला एक सांगून ठेवते, आणि तुला फुटी कवडी पण देणार नाही. तेव्हा तो मुलगा म्हणतो, ए म्हातारे मुकाट्याने साईन कर. तेव्हा ती ती आई बोलते त्याची की मी का कुठेच साईन नाही करणार. आणि तो मुलगा पुढे येतो तेव्हा पार्थ त्याला हात पकडून मागे खेचतो. तेव्हा नंदिनी त्या मुलाला बोलते, ए बास बास करा, आई आहेत ना तुमच्या, मग नीट बोलायला शिका. आणि त्यांची जर प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करायची इच्छा नाही आहे तर तुम्ही त्यांना जबरदस्ती नाही करू शकत, कायद्याने गुन्हा येतो. तेव्हा त्या मुलाची बायको बोलते, ए चले, आम्हाला कायदा शिकवू नकोस, आम्हाला घरी पाठवत, या म्हातारीची प्रॉपर्टी हडपायची ना तुला. त्यावर नंदिनी बोलते, हे बघा मी तुम्हाला शेवटचं सांगते, आत्ताच्या आत्ता इथून निघा, नाही तर मला पोलिसांना बोलवावं लागेल. त्यावर तो मुलगा, ए पोलिसांची धमकी कोणाला देते गं, मी असल्या धमक्यांना घाबरत नाही. आणि पटकन त्याच्या आईला म्हणतो, ए आई साईन कर. त्या झटापटीत त्या मुलाच्या आईला हार्ट अटॅक येतो. तेव्हा पटकन पार्थ त्यांना उचलून टेबलावर ठेवतो आणि नंदिनी बोलते, शांतताई तुम्ही शांत व्हा. तेव्हा नंदिनी बोलते, पार्थ त्यांचे पाय जरा सरळ क सरळ करा आणि मला माझा मोबाईल द्या. तेव्हा शांता मावशी काहीच बोलत नाही. तेव्हा नंदिनी घाबरते आणि बोलते की अरे कोणीच पाठवा, आणि पटकन फोन लावते आणि बोलते की हा इथे आनंद निवासमध्ये ॲम्ब्युलन्स पाठवा. नंदी नंदिनी श्वासोच्छवासाचा पंप घेते आणि शांतताईला पंप लावते आणि त्यांना श्वास श्वा कृत्रिम श्वास देण्याचा प्रयत्न करते. हे पार्थ सगळं बघतच असतो. इकडे धनंजय विक्रमला सांगत असतो की भाक भास्कर सर आले होते आणि म्हणाले की मगरी पाण्यात राहून मगरीशी वैर करणं भारी पडेल. तेव्हा विक्रम बोलतो, नाही, इगो इगो दुखावला गेला असेल त्यांचा, आयुष्यात जे काही जे काही मिळवायची सवय लागली ना त्यांना, त्यात मुलीचा हट्ट ठीक आहे, मुलांच्या बाबतीत सगळेच हळवे असतात म्हणा, बोलले असतील, he should be practical. त्यावर धनंजय बोलतो, हो, शेवटी त्यांना फॅक्ट्स ॲक्सेप्ट करावेच लागतील. त्यावर त्यावर विक्रम बोलतो, हां, आपण एकत्र असू ना तर आपलं काहीच करू शकत नाही, तू नको काळजी करू. आपण काय करू, मुलांच्या लग्नाची तारीख ठरवू आणि भास्कर सरांना पत्रिका द्यायला दोघंही जाऊ आणि त्यांना सांगू मुलांना भरभरून आशीर्वाद द्या आणि जो काही त्यांचा राग असेल ना तो हळूहळू निघून जाईल. तेव्हा धनंजय विक्रमला बोलतो, हे ठीक होईल, आता कुठे जीवात जीव आला बघ, मी खूप अपसेट झालो होतो. त्यावर विक्रम बोलतो, नको रे, नको हो अपसेट, मी आहे ना. तेव्हा धनंजय बोलतो, आयुष्यातला सगळ्यात अवघड वेळ वसुताईच्या प्रकरणात तूच माझ्या पाठीशी होतास, तेही तुझी बहीण असूनसुद्धा, हे मी कधीच विसरू शकत नाही आणि म्हणून म्हणूनच भास्कर सर येऊन गेल्यानंतर मी लगेच तुला भेटायला आलो. तेव्हा मानिनी आणि नंदिनीची आई तिथे येते आणि बोलते, बघितलंच वहिनी, मित्र फक्त गप्पा मारत आहेत, काही तारखा लग्नाच्या काढायच्या की नाहीत? तेव्हा ते बोलतात, आम्ही काय तुमच्या आज्ञेबाहेर आहोत का? तेव्हा तेव्हा मानिनी बोलते, हो हो अगदी नक्कीच. आणि त्यांना पोहे देते आणि मानिनी बसते आणि बोलते, मी काय म्हणते, साखरपुडा इथे आमच्याच घरी करूया. त्यावर विक्रम बोलतो, हो हो येस येस ऑफकोर्स. तेव्हा नंदिनीची आई बोलते, अहो पण साखरपुडा मुलीच्या घरी करण्याची पद्धत आहे. त्यावर विक्रम बोलतो, चालतं रे सगळं, माझ्या घरी करू ना, मुलं अगदी छानपैकी डेकोरेशन वगैरे करतील, नाही म्हणू नका प्लीज. तेव्हा नंदिनीची आई बोलते, हरकत नाही, पण लग्न माझ्या गावी व्हायला पाहिजे. माझा भाऊ असतो गावी, त्याचं खूप मोठं प्रस्थ आहे. साखरपुडा तुमच्या घरी होऊ देत, पण लग्न लग्न निवांत गावी माझ्या माझ्या गावी थाटात होईल, चालेल ना? तेव्हा मान मानिनी बोलते, हरकत नाही, तसंही मुलांना डेस्टिनेशन वेडिंग का काय ते आवडतंच, ठीक आहे करूया. आमच्या गुरुजींना मी काही तारखा विचारल्या होत्या, तसं त्यांनी दोन तीन तारखा दिल्या आहेत, पण त्यातली एक तारीख परवाचीच आहे. तेव्हा विक्रम बोलतो, मग परवा चालेल की धनंजय, चालेल का तुम्हाला परवा? तेव्हा धनंजय बोलतो, अरे चालेल काय, धावेल, शुभ कार्याला वेळ कसला, शुभस्य शीघ्रम. तेव्हा मानिनी बोलते, आणि मुलांशी बोलून घेऊया आणि लग्नाची तारीखही लवकरच ठरवूया. तेव्हा मानिनी आणि नंदिनीची आई एकमेकांना हळदी हळदी कुंकू करतात. तेव्हा वसुताई वरतून बघतच असते. तेव्हा वसुताई बोलते, हे दोघं जोडीने इथे, म्हणजे माझ्या आणि रम्याच्या इच्छांना मनाला आणि मानाला तोडून हे सगळे पुढच्या पुढे ठरवतायत खुशाल. इकडे नंदिनी जे करत असते त्याचं पार्थला कौतुक वाटत असतं. तेवढ्यात त्या मुलाची आई डोळे उघडते. तेवढ्यात तिथे हॉस्पिटल हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स येते आणि शांता मावशींना घेऊन जाते. तेव्हा नंदिनी त्यांना बोलते, काळजी करू नका हां तुम्ही, आम्ही सगळे आहोत तिथे. हे सगळं झाल्यावर पार्थ नंदीकडे नंदिनीकडे प्रेमाने बघून हसत असतो. तेव्हा पार्थ नंदिनीला म्हणतो, नंदिनी खरंच मला तुमचा खूप अभिमान वाटतो आणि आनंद तर ह्या गोष्टीचा होतोय की तुम्ही माझी बायको होणार. आणि पार्थ आणि नंदिनी एकमेकांकडे बघून स्माईल करतात. तेव्हा पार्थ बोलतो, नंदिनी पार्थ देशमुख. आणि ते दोघं एकमेकांकडे खूप वेळ बघतच असतात.
इकडे विक्रम मानिनीला बोलत असतो की आता आपल्याला लगेच तयारीला लागावं लागेल हं. बरं ऐक ना नंदिनी, बरं ऐक ना मानिनी, मी त्या दिवशी खरेदी करून आणली ते सगळं घेऊन ये ना. तेव्हा मानिनी बोलते बरं आणते. तेवढ्यात विक्रमचे तेवढ्यात विक्रमची लहान बहीण आणि जीजू येतात. तेव्हा मानिनी त्यांना बोलते ताई या माझ्याबरोबर. तेवढ्यात विक्रम त्यांच्या लहान बहिणीच्या नवऱ्याला बोलतात की बरं का, लग्नाची तारीख ठरवतोय, आत्ताच आत्ताच धनंजय धनंजय ते येऊन गेले, पण साखरपुडा इथेच परवाच आपल्या घरी करायचा आहे, कळतंय का? वसुताई वरतून बघतच असते. तेव्हा सगळी तयारी लवकर करायला हवी, डेकोरेशन बघायला हवं. तेव्हा त्याच्या त्यांच्या लहान बहिणीचा नवरा बोलतो दादा तुम्ही अजिबात काळजी करू नका, don't take tension, I will manage every tension, okay. तेव्हा विक्रम बोलतो पण जरा पार्थ आणि जीवाला जरा फोन लावा. तेव्हा ते फोन लावतात. वसुताई जिन्यावरून खाली उतरत असते. इकडे मानिनी ते हॉलमध्ये खरेदीचे सामान घेऊन येतात. तेव्हा विक्रमची बहीण बोलते केवढी शॉपिंग आहे, पण दादा एवढी शॉपिंग तू कधी केली? तेव्हा मानिनी बोलते यांचं माहिती आहे ना, सरप्राईज द्यायला एवढं आवडतं, त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी म्हणजे तुम्ही, मी, रम्या, वसुताई सगळ्यांसाठी मानाच्या साड्या आणल्या आहेत. आणि हो, आपापलं शॉपिंग वेगळं करायचंच आहे, पण या मानाच्या साड्या त्यांच्याकडून. तेव्हा वसुताई तिथे येते आणि उभी राहते पाठी. तेव्हा विक्रम वसुताईकडे बघतो आणि बोलतो अरे वसुताई. तेव्हा विक्रम बोलतो बरं झालेस तू आलीस, तुझ्यासाठी ही मानाची साडी आणली हं मी, ते पण माझ्या पसंतीची. अगं आत्ताच धनंजय आणि शारदा वहिनी येऊन गेले, लग्नाची तारीख ठरते आहे आपण मुलांना विचारून, पण साखरपुडा परवाच इथे आपल्या घरी. तेव्हा हीच साडी नेसायचीस हं तू. तेव्हा विक्रम साडी काढणार तेवढ्यात वसुताई म्हणते वा छान, सर्व ठरवून मोकळा झालास ना तू. माझ्या नवऱ्या नवऱ्याला मारणाऱ्या माणसाला उरावरी व्याही म्हणून भरून म्हणून गेला, तुला काहीच नाही वाटलं विक्रम? माझा स्पष्ट विरोध होता तरीसुद्धा लग्न ठरवलंस आणि आता साखरपुडासुद्धा करतोयस. तुझ्या लेखी माझ्या शब्दाला काहीच किंमत नाही का रे विक्रम? तेव्हा विक्रम बोलतो तू प्लीज मनातली आडी काढून टाक आणि या आनंदात सहभागी हो. हे बघ, ही तुझी मानाची साडी घे आणि माझ्या पार्थला भरभरून आशीर्वाद दे. घे आणि ही बघ रम्यासाठी सुद्धा साडी आणली, ही तिला दे. तेव्हा वसुताई विक्रमकडे साडी हातात घेऊन बघत असते आणि बोलते गेले काही दिवस माझी रम्या तडफडतीये आणि तिला हे देऊन तिच्या जखमांवर मीठ चोळणारेस विक्रम, आणि मा मानाची भाषा कसली करतोयस तू? अरे तुझ्या मनामध्ये आमच्याबद्दल थोडासा मान प्रेमाची भावना असती ना, तू हे लग्न ठरवलंच नसतंस आणि साखरपुडाही. पण जाऊ दे, तू माझ्या मुलीचं मन पायदळी तुडवलं असतंस तरी असलंस ना तरी विक्रम मला माझ्या मुलीची काळजी आहे. यामुळे आमची क्रूर चेष्टा करणाऱ्या या कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी होणार नाही. आणि वसुताई हातातली साडी फेकते आणि तिथून जाता जाता थांबते आणि बोलते आणखीन एक, हा जो तुमचा तमाशा चालला आहे ना त्याबद्दल माझ्या रम्याला कृपा करून काहीही सांगू नका प्लीज. तिला काहीही नको आहे तुमचं, काहीही नको आहे तिला. तेव्हा विक्रम बोलतो या सगळ्या गोष्टींचा विपर्यास करून तू तू ना ताणतीयस, उलट रम्याची समजूत घालून तिला या सगळ्यात सह सह करण्यातच शहाणपणा आहे. त्यावर वसुताई बोलते, शहाणपणाच्या गोष्टी ना तू नको मला सांगूस. मला चांगलंच माहिती आहे की हे सगळं रम्याला सह सहमा हे सगळं रम्याला सहन होणार नाही, त्यामुळे प्लीज कृपा करा माझ्यावर आणि रम्याला या सगळ्यापासून दूर ठेवा. आणि वसुताई तिथून निघून जाते. तेव्हा विक्रम हातातली साडी ठेवतो. तेवढ्यात मानिनी बोलते, वसुताई जरा ताणतायत नाही का आता? त्यांनी आता आपल्या आनंदात सहभागी व्हायला हवं. ऐन साखरपुड्यात नसतील तर वाईट दिसतील ना हो. त्यावर विक्रम बोलतो, दिसू दे. आता तिला जर असा आडमुठेपणाच करायचा असेल तर आपण काय करणार आहोत त्याला? ते काही नाही, आपण आपलं डोकं शांत ठेवू आणि आपल्या गोष्टी जशा पार पडायच्या आहेत ना तशा पडू देत बस. त्यावर मानिनी बोलते, मला वाटतं आता या विषयावर आपण आता त्यांच्याशी बोलायलाच नको. त्यावर विक्रम बोलतो, अजिबात नको. इकडे रात्री वसुताई हॉलमध्ये येते आणि बोलते, माझ्या व रम्याच्या सुखावर पाणी फेरून साखरपुडा करतायत ना, करा साखरपुडा, पण काहीही झालं ना तरी मी हे लग्न कधीच होऊ देणार नाही. पण तोपर्यंत मी रम्याला कसं सांभाळू? तिला जर कळलं ना पार्थचा साखरपुडा होतोय तर ती नाही सहन करू शकणार. काहीही झालं ना तरी या सगळ्या गोष्टींपासून, अगदी होणाऱ्या त्रासापासून मला तिला प्रोटेक्ट करायलाच हवं आणि ते मी करणार. दुसऱ्या दिवशी सकाळी रम्या तयार होत असते. तेवढ्यात वसुताई तिथे येतात. तेव्हा वसुताई बोलते, झालीस ना तयार, चल निघूया आता. तेव्हा रम्या बोलते, आई अगं आपण कुठे जातोय ते तरी सांग. काल म्हणालीस की सकाळी लवकर तयार हो आणि तयार पण झाली आहे, आता तरी सांग कुठे जातोय ते. तेव्हा वसुताई बोलते, अगं फार्म हाऊसवर जातोय आपण. त्यावर रम्या बोलते, असं अचानक? अगं अचानक कुठे, माझं तिकडे काम आहे आणि आपणही दोघीजणं कधी क कधीपासून बाहेर गेलो नव्हतो, मग म्हटलं आपण जाऊया, एन्जॉय करूया काय. तेव्हा रम्या बोलते, तू पण ना आई. तेव्हा वसुताई बोलते, तू पण काय, हे बघ माझा मूड बदलण्याच्या आधी आपण निघायचं हं, बाहेर निघूया, मस्त एन्जॉय करूया आणि मुख्य म्हणजे तुझ्या तुझ्या आवडीचं छान छान खाऊया, ठरलं? बरं जाऊया चल. म्हणून रम्या निघाय निघते. तेव्हा वसुताई डोळे पुसते आणि जायला निघते. इकडे जीवा काम करणाऱ्यांना बोलत असतो, चला चला टाइमपास करू नका. डेकोरेशन करणाऱ्यांना बोलत असतो, काय चाललंय, लावा ना पटकन, हे काय होतंय ते काय होतंय. आणि सगळ्यांना बोलतो, हे बघा असलं हलगर्जीपणा मला अजिबात चालणार नाही हं, हे सगळं माझ्यावर आहे. लाव. दुसऱ्याला बोलतो, ए लाव ना, किती वेळ लावणार आहेस, उद्या साखरपुडा आहे, काय करतोयस, तुला जमणार नाही का? काय हे लोक, हे सगळं ना मलाच बघावं लागतंय, दमायला झालं आहे मला नुसतं. तेव्हा जीवा बोलतो, काव्याला फोन करून बघतो, बघूयात तर माझी परमसुंदरी कशी दिसते, सेल्फी पाठवायला सांगतो. इकडे आरुषी नंदिनीच्या हातावर मेहंदी काढत असते आणि काव्याला फोन येतो. तेव्हा बोलते, काव्या तुझा फोन वाजतोय. तेव्हा काव्या बोलते, थांब ना जरा, हात धुती मी, वाजू दे. तेव्हा आरुषी बोलते, बरं मग मी जीविका जीविकाला सांगते तुझं काम झाल्यावर फोन करशील.
तेव्हा काव्या पळत पळत येते आणि बोलते, अगं थांब थांब, फोन दे. तेव्हा काव्या पटकन फोन घेते. तेव्हा आरुषी बोलते, अगं थांब, हात ओले जरा. तेव्हा काव्या बोलते, एक मिनिट थांब, मी पुसले हात, बघ पुसले. तेव्हा नंदिनी बोलते, एवढं काय त्या जीविकाचं, आरूला का नाही बोलू दिलंस? तेव्हा काव्या बोलते, अगं काय नाही ताई, एक मिनिट हं, मी फोन उचलते. तेव्हा आरुषी बोलते, नक्कीच बाहेर जाऊन बोलेल हं ही. तेव्हा काव्या तिथेच थांबून, तेव्हा नंदिनी आरूला खुणवते आणि बोलते, काढ. तेव्हा आरुषी बोलते, ताई सारखं ना यांचं काही ना काही चालू असतं, नाव हिने जीविका म्हणून सेव्ह केलं आहे पण आवाज मुलाचा येतो. तेव्हा काव्या बघत असते आणि नंदिनी नंदिनी काव्याकडे बघते. तेवढ्यात एपिसोड संपतो.